तर नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आणि सर्वात पहिलं सर्वांना शुभ सकाळ. आज बाप्पाचा दिवस आहे दुसरा आणि मी सकाळी रेडी झाली आहे. पप्पांनी सांगितलं की आपल्याला मार्केटमध्ये जायचं आहे आणि थोडंसं आमचं कामसुद्धा आहे. आज आमच्याकडे भजनवाले येणार आहेत, त्यांच्यासाठी उसळ पावचा बेत केला आम्ही लोकांनी, तर त्यांच्यासाठी पाव घेऊन यायचे. तर मी आणि पप्पा आता जातोय, पप्पा येतातच आहेत. आणि आमच्याकडे कसं असतं ना, जेव्हा गणपती बाप्पा बसतात त्याच्या ते तेव्हा त्यांच्यावरती फूल पडलं की आमचा श्रावण हा संपतो. तर मग आता आम्ही आजपासून मच्छी वगैरे सगळं खाऊ शकतो. तर मग पप्पांचे फ्रेंड आहेत, त्यांनी त्यांना सांगून ठेवलं आहे आम्हाला वाणाचे मासे हवेत, तर मी आता जाणार आहे ते घ्यायला. तर तुम्ही पण सगळ्यांनी बघा, मी तुम्हाला पूर्ण व्लॉगमध्ये दाखवेन मी कसं काय घेणार आहे. ओके, तर मासे वगैरे सगळं दाखवेन, तर तुम्ही हा व्लॉग एंडपर्यंत नक्की बघा. तर गाईज, मी तुम्हाला बोलली होती की आम्ही आता पप्पांच्या फ्रेंडकडे चाललोय मासे घ्यायला. तर आता त्यांचं इथे जवळच घर आहे, बाकाळे म्हणून गाव आहे. तर आम्ही आता त्यांच्याकडे जातोय. तर आम्ही आता त्यांच्या गावात आलोय आणि आता आम्ही त्यांच्या घरी जातोय. त्यांच्याकडे गणपती असून सुद्धा पप्पांच्या शब्दावरती ते आज माशासाठी गेलेत आम्हाला. ते स्वतः मच्छीमार आहेत गाईज, तर ते लोक मस्त मच्छी वगैरे पकडतात. आम्ही दरवर्षी त्यांच्याकडनं मच्छी वगैरे नेतो. पप्पांसाठी ते गेलेत आमच्यासाठी, आम्ही त्यांच्या घरीच जातोय. तर आम्ही इकडे आलोय.
सगळे घाले.
अरे वा, आता कुठे दाखवायचे?
दाखवा ना,
घरी घरी काढ फोटो.
घरी जा व्हिडिओ.
ही आम्हाला भेटली मच्छी. आता आम्ही चाललोय घरी.
घरी किती दे?
पप्पा आता इकडे आलेत नाटा मार्केटला मच्छी घ्यायला.
याचं काय?
हे बघ किती आता
नको मोठी कोळंबी नका घेऊ, छोटीच घ्या.
हा,
ते दोनशे रुपयाला
मोठी साराला कुठले घेतले?
धरा ही घेवा दोनशे ही घेवा ही घेवा घेवा
साराला ही मोठी कोळंबी थोडी
ठीक आहे,
ही बघा, धरा धरा, सगळी शंभरला जावा, धरा चला.
घ्या.
लाव त्याच्यात, लाव आणि किती.
बघा भरपूर दिले शंभर रुपयाचे.
अरे लाव यार.
पप्पा बार्गेनिंग करायला लय भारी. मच्छीच्या बाबतीत तर आम्ही सगळेच. ही एवढी शंभर रुपयाची कोळंबी आहे बघा तुम्ही. गाईज, आम्ही आता काळे मासे दादाकडून घेतले आणि कोलंबी पण घेतले आणि आता आम्ही जाऊन इकडे किलोवरती बांगडे सुद्धा घेणार आहे. आणि इकडे मच्छी खूप स्वस्त आहे ह्या मार्केटला, म्हणजे आमच्या नाटे जैतापूर मार्केटला मस्त मच्छी ना खूप स्वस्त आहे. तुम्हाला फक्त व्यवस्थित आहे ना भाव करता आला पाहिजे, तर तुम्ही मच्छी खरेदी करू शकता.
घरात काही पण खपला ना.
आणि पप्पा तर आमच्या यात मुरलेले आहेत आणि पप्पांना अर्ध्या तरी खारवीनी ओळखतात, त्याच्यामुळे पप्पांना म्हणजे असं सगळे देतात मच्छी असं कमीमध्ये करून, कारण का पप्पा आमचे मच्छीशिवाय राहू शकत नाही. आमच्याकडे रोज मच्छीच असते घरी. आता आम्ही हे बांगडे घेतले किलोवरती. हे ह्याच पिशवीत टाका. होय, ह्याच्यातच टाकू काय?
थांब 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 थांब, मी टाकतो, थांब जरा, गडबड करू नको.
सगळी मिरची मच्छीचीच पिशवी आहे ना. आहे ना, आता मासे आणला ना, साफ करू. खूप मस्त असे भरपूर मासे आणला आम्ही आता मार्केटमधनं. हे तर दादान दिला ना काळ
इथे दीदी मच्छी साफ करते. ही कोणती मच्छी आहे?
बांगडे किलोवर घेतले.
अच्छा. हम्म. आणि तिथे आजी मच्छी धुते आहे. आजी दाखव, ही कोणती मच्छी आजी?
काय होईल, ताजे ताजे भेटले बांगडे एकदम किलोवरती मस्त.
कितीला होते पण?
हे काहीतरी दोनशे रुपये किलो आहे. आहे सगळ्यांना आता जेवायला वाढते. माका भेंडी टाकला नाही. आई मच्छी दे.
मला रस्सा हवाय, रस्सा आणि
हे सगळे हावरट बसले तिथे खायला. आज सगळे ताव मारणार आहेत एका महिन्यानंतर.
ए, मी माझ्या पुढ्यातलं टाकलं तुला.
आहे मासो टाक. आई मग शेप म्हणजे मांस असत नाही. हे बघ ह्याच्यात टाक. आहे तेंका किती देत, माका दे.
माका
हवा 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 हवा
बास.
आहे ह्याच्यात दे ना,
हा रस्सासाठी
अजून एक दे मला, व्हिडिओ काढायचा.
सर्व सुखाचे.
आता इकडे जेवायला चा, चालू केलंय. चैतू तुला काय वाटतंय बोल. आयचे आजचे मासे फक्त मसाल्यातले. मला सांगा
सुख म्हणजे नक्की काय असतं?
काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळत. आता इकडे पप्पा पूजा करतात आमचे.
मोरया मोरया
मोरया मोरया मोरया मोरया.
चाय पावडर का तरी हानूक सांग रुपये.
तुका हे सगळं आयता होय नाही मिळणार.
आणि इकडे आज आमच्याकडे उसळपावचा बेत आहे, तर मम्मीने उसळ बनवली. दाखव ना. नाही, इकडे उसळपावचा बेत आहे. ओहो,
चाय पावडर नाही आणि चाय कशात करणार तुम्ही?
तर उसळपाव आज आमच्याकडे बनणार आहे भजनावाल्यांसाठी आणि फुगडीवाल्यांसाठी सुद्धा.
पण वस्तू हवी ती नाही. टाका चायची पत्ती आहे.
रेडी झालं. अं, तर गाईज आता आम्ही फुगडीसाठी रेडी झालोय. आता आम्ही सगळेजण फुगडीला चाललोय. आज आम्ही चार घरं घेणार आहेत आणि आमच्याकडे सुद्धा भजन आणि फुगडी आहे. तर मी तुम्हाला या व्लॉगमध्ये नक्की दाखवेन आज आम्ही किती मजा करतोय, काय करतोय. माझ्या घरची फुगडी आणि भजन स्वतः पप्पा भजन करणार आहेत. अं, तर तुम्ही हा व्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा. आता इकडे सगळे आरतीवाले आलेत आरती करायला आमच्याकडे. फुगडी काय आरती ना, आणि आमका ढोलकी काय या फुगडेवाल्यांका? ए नाही पप्पा, आमका फुगडी हवी नाही तर काय मजाच येत नाही नाचो. अं, तर गाईज मी तुम्हाला बोलली होती की आज आमच्याकडे भजन आहे. तर आता पप्पा बसतात भजन करायला, सगळेजण आले. तर तुम्हाला मी आता दाखवते त्यांचं भजन वगैरे. चला.
अ, तर मंडळी इकडे आता मिसळीची तयारी चालू आहे. इकडे काकी शेव हे करतात, इकडे शेवटचं भजन चाललंय त्यांचं. तर आता मिसळीचा इकडे तयारी चालली आहे.
काय बघतो?
खावा रे,
आवाज गुपचूप बडबड.
कशी आहे रे?
अरे पोरा, तुझ्या आगात तोंडात.
जमताय काय?
ए पाव दे मै, तू इकडे पाव घेऊन. तर आता आमचा ग्रुप आलाय फुगडीचा, इकडे फुगडी घालायला. हाय करा रे. सगळेजण रेडी आहेत. इकडे पण आले, हाय करा. झाडावरचा मोर बघ मला नाचाया बोलावितो, न घुंगरू वाजवितो. झाडावरचा मोर बघ मला नाचाया बोलावितो, न घुंगरू वाजवितो.
झाडावरचा मोर बघ मला नाचाया बोलावितो, घुंगरू वाजवितो. झाडावरचा मोर बघ मला नाचाया बोलावितो, घुंगरू वाजवितो.
झाडावरचा मोर बघ मला नाचाया बोलावितो, न घुंगरू वाजवितो. झाडावरचा मोर बघ मला नाचाया बोलावितो, न घुंगरू वाजवितो.
गोकुळचा गणेशाम सखे ग वृंदावनी देखिला, सखे ग वृंदावनी देखिला.
पहाटे उठून जाते धयाला, पहाटे उठून जाते धयाला,
पहाटे उठून जाते दयाला, पहाटे उठून जाते दयाला,
पहाटे उठून जाते धयाला, पहाटे उठून जाते धयाला.
पहाटे उठून जाते दयाला, पहाटे उठून जाते दयाला.
धयाचा माठ फोडिला, सखे ग वृंदावनी देखिला, सखे ग वृंदावनी देखिला.
गोकुळचा गणेशाम सखे ग वृंदावनी देखिला, सखे ग वृंदावनी देखिला.
बाहेरून ना, आतून ना.
तुम्ही
हरी हरी नामाची गाडी आली, भक्त मंडळी जागी झाली. हरी हरी नामाची गाडी आली, भक्त मंडळी जागी झाली. गाडीवाले दादा थांबना रे थांबना, माझा वारकरी दादा चालला विठ्ठलाच्या दर्शनाला. माझा वारकरी दादा चालला विठ्ठलाच्या दर्शनाला. हरी हरी नामाची
गाडी आली, भक्त मंडळी जागी झाली. हरी हरी नामाची गाडी आली, भक्त मंडळी जागी झाली. गाडीवाले दादा थांबना रे थांबना, माझा वारकरी दादा चालला विठ्ठलाच्या दर्शनाला. माझा वारकरी दादा चालला विठ्ठलाच्या दर्शनाला.
माझ्या अंगणात मोर आईलाई, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो. मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
माझ्या अंगणात आईलाय मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
आणि जा पुढे. माझ्या अंगणात मोर यो आयलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
माझ्या अंगणात मोर आईलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
नवलाई देवीच्या मंदिरा जाते, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
माझ्या
जाई जुई मोगर खाली गुंतली माझी वेणी ग साजनी, गुंतली माझी वेणी ग.
खाली
हे कुठं पडला, कुठं पडला?
माझी वेणी ग.
जाई जुई मोगर खाली गुंतली माझी वेणी ग साजनी, गुंतली माझी वेणी ग.
जाई जुई मोगरा खाली गुंतली माझी वेणी ग, साजनी गुंतली माझी वेणी ग.